माण तालुक्यातील जांभुळणी येथे जीर्ण झालेले माळवदी घराचे छत अंगावर पडून 80 वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. मरगू तुका काळे वय 80 असं मृत्यू झालेल्या वृद्धाचं तर मारुती मरगू काळे वय 55 असे जखमीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. रात्रीही पाऊस सुरूच होता. या दरम्यान रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास जांभुळणी येथील धनगराळी येथे मरगू तुका काळे व मुलगा मारुती मरगू काळे हे राहत्या घरी रात्री जेवण करून सोफ्यात बोलत बसले होते. त्यावेळी अचानक त्यांच्या अंगावर जुने जीर्ण झालेले माळवदी घराचे छत पडले. यात मरगू काळे व मारुती काळे हे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. अचानक झालेल्या आवाजाने आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांनी त्या बापलेकांना बाहेर काढले. यामध्ये मरगू काळे यांचा मातीत दबून मृत्यू झाला तर मारुती काळे यांना वाचवण्यात यश आलं. दोघांनाही म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मरगू काळे यांना मृत घोषित केलं. या घटनेनंतर मानखटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.